भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या महालक्ष्मी जगदंबा संस्थेला 5 हेक्टरचा भूखंड अत्यल्प दरात देण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरोधामुळे हा निर्णय वादग्रस्त ठरला आहे. तंत्रशिक्षण आणि नर्सिंग महाविद्यालयासाठी हा भूखंड देण्यात आला आहे. संपूर्ण मंत्रिमंडळाच्या बैठकीत याबाबत कोणतीही गंभीर चर्चा झालेली नाही. या निर्णयावर विरोधकांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. विशेषतः मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांच्या संस्थेला देखील अशा प्रकारे भूखंड देण्यात आल्यामुळे भाजपवर आरोप वाढले आहेत. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि खासदार संजय राऊत यांनी या निर्णयाला खडे बोल सुनावले असून या प्रकरणावर राज्यात जोरदार चर्चा सुरू झाली आहे.
नाही, ते जमीन खाण्यामध्ये तर हे लोक हे फार वस्ताद आहे. सगळ्या प्राईम लँड, सगळ्या जमिनी भाजपाने सरसकट खशात घालण्याचं काम सुरू केलं आहे. महाराष्ट्राचे हे खऱ्या अर्थानं जमीन लुटारू सरकार म्हणून यांची ओळख होणार आहे. पूर्ण प्राईम लँड, सगळ्या शहरातल्या जमिनी त्यांच्या संस्थांना, त्यांच्या मोठमोठ्या डेव्हलपरला, बिल्डरला 25% दराने रेडी रेकनरच्या. आमच्याकडे जवळपास सांगितलं मी 5 लाख कोटीच्या जमिनी यांनी आतापर्यंत वाटलेल्या आहेत.
मान टीका कपाळाचा मान, झुमके कानाची शान, कंगन हाताची गरिमा आणि हार गळ्याचा गौरव. या नवरात्री देवी रूपी नारीला द्या लोंढे ज्वेलर्सच्या मर्मबंध कलेक्शन मधून एक अनमोल उपहार. लोंढे ज्वेलर्स, मोदी नंबर 2, सीताबर्डी आणि बाजार रोड, गोकुळपेठ.
खुशियों का आगाज लोंढे ज्वेलर्स के साथ.